आतापर्यंत आयुष्यात खूप येऊन गेल्या मुली, ले गई दिल मेरा मनचली. मी आहे कवी अबुली, कवी अबुली.
कशाला आले काय माहिती याच्या डोक्याच.
मी इथं आल्यामुळं तुम्ही तोंड केलं एवढं घाण, ते राहून त्या बाजूला, मला द्या मस्तपैकी एक पान.
कुठलं पान देऊ? एकशे वीस, तीनशे, मसाले पान, फुलचंद, पलंग तोड.
तुम्ही मला म्हणताय देव का पलंग तोड. माझं लग्न झालं नाही, पण असलं ऐकायला मला वाटतंय गोड. कवी अबुलीच्या कवितेला अख्ख्या महाराष्ट्रात नाही तोड. पण असलं परत बोलू नका, नाही तुमच्या गाडीला येईल फोड.
ए बाय, आणखी सुपारी दे ना.
तुम्ही त्यांना मागताय आणटी सुपारी, तुम्ही असलं अश्लील बोलू नका भर दुपारी. तुम्ही त्यांना म्हणताय हाय का आंटी, असलं वागू नका, नाही तर वाजले एक दिवशी तुमची घंटी.
अरे टपरी बंद करायला लागते राव, लय धंदा मंदा चाललाय.
तुम्ही त्यांना म्हणताय बंद करायला लागते का टपरी, मला पटकन पान द्या, मला होते आता कस तरी. हे संडासारखे गावात फिरतात, ह्यांना नाहीये नोकरी, आणि असं पचापचा थुकतात, त्यावरून कळतंय की हे आहेत छपरी.
हो, हे जरा पान तुमचं.
आतापर्यंत आयुष्यात कधीच खाल्लं नाही मी असलं पान. ह्यांनी मला चापट मारली, ह्यांना नाहीये माझ्या कलेची जाण. इथला मालक तर आहे येड्या बोकाचा, पण ह्या कस्टमरच्या तोंडात मारली पाहिजे वाण.
तिच्या आईला.